ही कोणती पद्धत आहे तुमची माणसाला मारायची मी सभागृहामध्ये सुद्धा म्हणले सभागृहामध्ये सुद्धा म्हणले कि तुम्ही गुळे घाला किमान पटकन त्याचा जीव गेला असतो तुम्ही गाडीचा टायर खाली घाला पण घालायचा का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी राज्य घटना आहे या राज्य घटनेप्रमाणे मुंगी मारायला सुद्धा तुम्हाला अधिकार नाही पक्षाला मारायला जरी तुम्ही गेलात तर पक्षी प्रेमी आहेत आमच्या इकडचा कोणी मोर जरी मारला तरी आम्ही त्याच्यावर केस करतो मोर मारला घ्याला झाला असं आम्ही म्हणतो अरे संतोष देशमुख तीन टनचा आमदार होता म्हणजे सॉरी आम्हीच आमदार असल्यामुळे आमचं नाही नाही तर उलट सरपंच होता दोनदा जनतेतून आला एक वेळा बॉडीतून आला मग तीन वेळा हो सरपंच झालेला माणूस आणि पुढचं भविष्य म्हणजे चिंचली माळी या जिल्हा परिषद सरपंचा तो होणारा जिल्हा परिषद सदस्य होता एवढी त्याची क्वालिटी होती एवढा सुंदर तो वागत होता बघा मी एका मुलाखतीत सांगितलं संतोष हांगे हे स्वतः म्हणले लोकसभेच्या वेळेस पंकजा होती सत्कार करू नका तरी सुद्धा नाही गावातून नाही आम्ही सत्कार करतो मत किती होते न, ते रामकृष्ण हरिक पण मत किती होते हा प्रश्न वेगळा परंतु माझा सत्कार करायला पाहिजे मी सत्कार करतो आणि आता नमिता अमोलांचा ले सुद्धा मोठप्रमुख संतोष देशमुख आहे आणि त्यामुखाची अशा चुकीच्या पद्धतीने जे हत्या तुम्ही केलेला ना तर ती कोणालाच पटलेली नाही एकाही माणसाला पटलेली नाही तरी सुद्धा तुम्ही फेसबुक व्हॉट्सअप वर जग जग आणि असले नारकाळी हांगले ना त्या कारणाकडे हां पाच बात पळत पडत जाते हांग त्या सुपारी आवडाली शिवाय याची मान्यता नाही आणि काही तर काही टाकिते सोशल मीडिया परंतु आता जे माझ्यावरती लिहिते हेच लोक मनोज दादांच्या वरती काही दिवस तेच लिहित होते हेच त्याच्या पाठीमाग राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर देवेंद्र ते सुद्धा हेच लोक लिहित होते यांनी देवेंद्र फडणवीस आणलं तर बुजा खरबुजा आम्ही नाही केला तर आम्ही नाही केला यांनी केला आणि तेच आज उठून मला सेवा घेते मला गाड्या देते दे। याची अवकात काय त्याचे अवकात काय अरे माझे अवकात काय ऐंशी हजार मतदारांनी एक लाख बेचाळीस हजार मताने निवडून आले म्हणून शाही एका नाही लावायची शाही आणि तीन से तीस बूथ पैकी से तीस बूथ जर तो नि अरे हे का राजे साहब देशमुख है नहीं तो मतदान दिवसी हे बाबा दड़ी अनेक एक तो, जाधव बाबा दड़ीते भड़का जिताली अच्छा सुना तुम्हें बार करता गाड़ा पूजीताली बार गोली मार भेजे में भेजा जो करता है अस को तरी सत्या पिक्चर या मध्य जा गोली मार किधर भी हो गया बाराशे तेराशे लायसन्स ज्या ज्या कलेक्टरांनी दिले ज्या ज्या एसपीनी त्याला संमती दिली आणि ज्या दिवायपी त्याला मान्यता दिली या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं माझं मत अरे <पाँगा> आम्ही पाचव्या टमचे आमदार झालो अजून आम्हाला सुरक्षा द्या अशी माहिती पाहिजे आमच्या आणि ज्या दिवशी कोणी गोळी झालणारे जो गोली पे हमारा नाम होगा को कोई भी नहीं रोक सग त्यामुळे घाबरायचं नाही संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारले अरे दोन लिटर रक्त त्याच्या बॉडी मध्ये छप्पन ठोके सहा जणांचे छप्पन गुनिले सहा म्हणजे किती ठोके मारले त्याला तुमचं तुम्हीच पावणे तीनशे पावणे तीनशे ठोके तुम्ही दिले आणि त्याला दिल्याच्या नंतर सुद्धा बारा तारखेला माझे माझा सवाने आमच्या पंकुताईंना पंकुताई मला सवाल तुमचा संभाजीनगरला तुम्ही एअरपोर्ट वर उतरला बारा तारखेला तुम्हाला बारा डिसेंबर ही गोपीनाथजी मुंडे साहेब यांची जयंतीचा दिवस मान्य करतो मी तुम्हाला जायचं होतं तिकडं वाकडी वाट करून तुम्ही संतोषच्या घरी का गेला नाही तो राम हा सवाल आहे माझा तुम्ही का गेला नाही किंवा फक्त बोलतात कोरडकर धनुभ भाऊ तुम्ही जे बोललात ना गोपीनाथ घराचा अरे गोपीनाथ मुंडे कोण गोपीनाथ मुंडेने त्यांच्या कालावधीत मटक्याचा खटका बसवला मुंबईतले गेन कुणी जर बंद केला असेल तर ते गोपीनाथराव मुंडे बंद केलं गोपीनाथांच्या बरोबर सुद्धा आम्ही दहा दहा वर्ष काम केलं तो अनुभव वेगळा आहे तुमच्या पुढे अनुभव काम करणं वेगळा आहे तुम्हाला चांगले मोठले ज्ञानी जे माणसं चांगले आहेत पंकुत आहे तुम्हाला माणसं जमत नाहीत तुम्हाला असे पाहिजे जे होत जे आमची करणारे नाही आमची आहे तुमच्या पुढे जे हुजूर करणार नाही आजपर्यंत केला नाही मी आज करणार नाही बाजूला जाऊ परंतु पंकता आहे तुम्ही जसं यायला पाहिजे होत तुम्ही आल्या नाही चुकलात याच उत्तर द्या काय असेल देऊ वाटलं तर द्या नाही तर अपेक्षा मी नाहीच ना भेटायला आला तर अपेक्षा काय तुमच्याकडून किमान तुमच्याकडून अपेक्षा होती होती नाही तीनशे टिप्पर वाळूचे चारशे पाचशे टिप्पर फुकाट राखेचे मी माहिती घेतली कस काय उचलित ते म्हणजे डायरेक्ट पिस्टोल घेऊन येतो अधिकारी म्हणतो इथं राख भरू नका अशा प्रकारची भाषा ढिसक्याची भाषा त्या ठिकाणी होती काय करीन चार लोक काय करतील पनासिक लोक जर बगा ठोन पिस्तूल हे घेऊन हे राख म्हणजे आहे एक रुपया थर्मल ला न भरता दोन हजार दोन साला पासून अव्याहतपणे पाचशे ट्रक फोकट चालल्यात त्याच चा उत्तर काय मग पंकुताई चौदा ते एकोणीस तुम्ही होत्या तुम्ही का बंद केल्या नाही त्याच कारण आहे की हे धनुभाऊच घर वर आहे पंकुताईंच घर खाली है। खाली हे सकाळी चहाला असतात आणि दुपारच्या नाश्त्याला वर असता आणि धनुभाऊ धनुभाईंनी तुमचं सगळंच काढून घेतलेलं तुम्हाला मिळच नाही लागत सगळं झंटा घंटा आयटम उदर है हा सगळा झंटा घंटा आयटम कोण सांभळीत होता आका ह्याला नाव घेत आमदार के सुद्धा मी नाही म्हणलं पंकजे ताई म्हणले भाड्याने दिली म्हणजे मंत्रीपद मी तर आता म्हणतोय त्या स्वतः मानल्यात भगवान गडावर स्वतः मानल्या भाड्याने दिले म्हणले मंत्रीपद यांनी निस्त डीप्यूटीसीच भाड्याने नाही दिली पदच भाड्याने नाही दिलं राज्याच हे कोणतं कृषी खातं सुद्धा भाड्याने दिलं मग आता चुकीच्या माणसाच्या हातात भाड्याने दिल्यावर ऊस तोडीशी संबंध आहे ते याच काय घ्यायचं म्हणते ऊस तो तोडायचं हार्वेस्टर त्या हार्वेस्टर ला चार लाखाची सबसिडी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची चाळीस लाखाची चार हजारच आला आयला आजकाल आमचं बी अभाव स्वतःकल एवढीच होत त्यातल्या त्या दादा असल्यामुळे थोडं प्रेशर आलं आजपर्यंत कोणाच प्रेशर नाही ठेवलं पण उद्या प्रेशर काग काय बघ माझ चाळीस लाखापैकी नऊ लाख वार्मिक करारच्या घरी गेल्याशिवाय फाईल मंजूर होत नव्हती खरंय का खोटा काहीतरी ओस थोड्या हात असून वर हात करोन कहाणी आमच्या बीड जिल्ह्याची करोन करोना कहाणी नाही म्हणत करोना कहाणी तर वेगळीच फक्त करोन कहाणी म्हणतोय करून कहाणी करोना कहाणी तर रोज माझी माय बावली पहिली बायको पहिली बायको असून सुद्धा तुझं लय हाल चाललेत रे मला अधिकच काही बोलायचं नाही भाऊ तुम्ही जे बोलतात ना तर चुकीच राख राखेमुळं दमा त्वचेचे आजार व्हायला लागले परळी तालुक्यातल्या लोकांना कोणी काय बोलत नाही वाळू बिंद आणि दहीफळे नावाचा एक कोणीतरी पिया शिरसाळ्याला शिरसाळ्याला आहे का खोट एवढं सांगा शिरसाळ्याचं कारण शिरसाळ्याचा दहीफळे फळे पक्षाच कार्यालय असल्यासारखा वाटतो प्रकाश दादा तुमचा पक्ष फार मोठा हो असा तुझाच पक्ष आहे भो माझा नाही मोहनचा नाही तुझाच पक्ष आहे असे आम पक्ष वाढा अरे अख्या तीनशे ट्रक दयफळाच्या मार्गाचा शना खान पाचशे ट्रक दयफळाच्या मार्गाचा इलेक्शन मध्ये कोणी काय चुप नाही चोप कोण का इकडे पिस्तोल लावतो अरे काय तारा काय अवस्था कुणीकडे नेली आणि तुम्ही आखीच्या आखी ढापली अरे चौदाशे एकर का हेक्टर जमीन होती सगळीच्या सगळी ढापली आणि मार्केट कमिटीला ना येत असतील ना शिरसाळ्याचे कोणी अरे उठव ना मरदा असला गणपत पाटलाचा माओ असला सगळे बार्मिक कराड आणि धनंजय मुंदेंचे बघल बच्चे जमीन हल्ली. आणि ओन सोडलाय अरे तुम्ही ओबीसी ओबीसी म्हणता तिथं बंजारा, बंजारा, बंजारा समाजाचे लोक होते बंजारा समाजाची स्मशान भूमी सुद्धा इकडेच घेतली एवढी आजो इलेक्शन आले की एवढी आजो इलेक्शन संपलं की बाजी आजो बंजारांची आर्धी स्मशान भूमी तुम्ही घेतली बंजारा समाजाच उठून लावलं आरधी समाजाच तुम्ही फुले साहेब आंबेडकरांच्या गप्पा मारता अरे या देशामध्ये दे, या राज्यामध्ये फुले साव आंबेडकरांचा विचार चालतो आम्ही सुद्धा मानतो चालतो त्या फुलेशुले तोडली अजून बडे मिलिट्रीमॅन बडे आता लंजेरी समाजाचा आहे ना तुमच्या स्वतःच्या समाजाचा त्याच्या मुलाची ग्रामपंचायतला नोंद असून बडेला सुद्धा हातलो लावले बडे अगं ते म्हणतात मिलिट्री मॅन आहे मिल्ट्री मॅन आहे अरे मिलिट्री मॅना स्वाभिमान असावं हो लागतो आमच्याकडे शहीदांच्या खाणी शहीद सुभाष सानप सोंडगे वालेकर किती नाव वा घ्यायची भरपूर आहे सगळी फार आहेत आमच्या बीड जिल्ह्यामध्ये वेळ जाईल म्हणून बोलत नाही ग्रामपंचायतला नोंद असून बडेच घर उपसून टाकलं बडेचा व्यवसाय उचलून टाकला त्याला जागा दिली नाही आणि एकूण सहाशे वाटत्यात तुमच्या शिरसाळ्यात ईट वाटत्या सहाशे त्यातल्या तीनशे बोग तीनशे आणि त्या सगळ्याच्या सगळ्या आदरणीय धनुभाऊ छोटा होतो यांच्या आशीर्वादाने चालणाऱ्या याची चौकशी लावणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगणारे मी हे तिकडे जावा निसार पट्टेदार निसार पट्टेदार हा जे मुंडे साहेबांचा कट्टर समर्थक होता मुस्लिम समाजाचा पंडितांना पडले हा निवडून आला एक महिन्यात टोकवाडीचा तिथे अॅक्सिडेंट होऊन गेला तिथले लोक काय म्हणते त्या बाबत तुम्ही जाणती वेळ आल्यावर तुमच्या पाया पडतो ला खालच दाखवा तुम्ही वरच दाखव ऐस वर ओस हिंमत काय झाली हे संतोष देशमुखापर्यंत येण्याची ते मी सांगतोय निसार ची हत्या करण्यात आली तरी आता त्याचा पोरगा निवडून आला सरपंच आणि तो फक्त खोट्या नोंदी देत नाही म्हणून कमी वयाचा सरपंच म्हणून दादा त्याचं पदच काढून टाकून सरपंच पदावून काढला परत आला तो कोर्टाकडून आणि मारवाडी समाजाचं लोडा कुटुंब प्रॉपर फरलेला नारायणराव राणे रा रा महसूल मंत्री असताना अडीच हेक्टर जमीन त्यांना आनंद फाउंडेशनला दवाखाना आणि वृद्धाश्रमासाठी दिली परवानगी आणली पण तात्यालाच अध्यक्ष करा आणि साहेबांच्या कोणीतरी सचिव करा शिवाय तुम दवाखान इधर नहीं डाल सकते मथाऱ्या माणसाची सेवा नहीं कर सकते ऐसा इनका राज है आणि यादी केलेली यादी केली ह्याच्या पाठीमाग जाऊ जा संगीत दिघोळे अरे लिहिले मी थांबा संगीत दिघोळे वसंत गीते किशोर फळ काका गर्जे पांडुरंग गायकवाड बंडू मुंडे बापू आंधळे एवढे मर्डर झालेत आणि ह्या मर्डरच्या नंतर यांची हिंमत झाली बेरीज करा अकरा अर्ध पाव पंच्याहत्तर टक्के पान भरू आणि वैशिष्ट्य असे खून करणारे बी यांच्याच घरी पाणी भरते आणि ज्यांचं गेले ते बी यांच्याच घरी पाणी भरते हा नवीन परळीचा पॅटर्न पोरावा तुम्ही शिकून घ्या <laughs> आणि हा पॅटर्न याची व्याप्ती वाढत गेली म्हणून हे संतोष देशमुखांच्या पर्यंत आले म्हणून माझी विनंती आहे बर का आकांच तर लय बाहेर यायला लागले बरं इथं आकाची जमीन मांजर सुंब्याला हे तर जमीन जाधव नावाच्या रसाळांची घेतली रसाळ जमीनच नाही त्या रसाळांची जमीन आहे आणि वाल्मिक अण्णाला काय टाकायचं पाहायचं ते नसते का स्विमिंग पूल टाकायचा आहे आणि जमिनी कोणाच्या मी उकरीतो वाटण त्याच्या जमिनी उकरतो अरे शिकादाराला सुद्धा ही परवानगी नव्हती अडाल फिटलरला सुद्धा नव्हती नवीन अडाल फिटलर तयार झाला का काय भेट दिले नेमकं काय झालं अत्यंत बेकारी मांजर संभा खिंबरी शिमरी पारगाव तालुका माजलगाव दिघोळ दिघोळला आता आम्हाला कळतच नाही इतकी जमिनी आताच्या इथपासून तर बीडच्या बीड शहर क्रॉस करून पलीकड असे हे कुठून पैसे आले जेवढे पैसे आणि मी म्हणले आता इथं संदीप भाई आहेत मी आहे खासदार आहेत प्रकाश दादा आहेत चार जण तर इथं झालो चार मत तर आपण एका बाजूला राहतो ना एक एकच चौकशी करायची एक चौकशी करायची गेल्या दहा वर्षामध्ये हे पालकमंत्री असताना सत्तर टक्के निधी एकट्या परळी मतदारसंघाला गेला सत्तर टक्के आणि बाकीच्या आम्ही संदीप आम्ही गेले कोर्टात हाय हिंदू हिंदू बेजार हा संदीप भाया या गळा उदर त्याच्यामुळं सत्तर किती पैसे तिकड हे सुद्धा आम्ही सांगू आणि सगळ्यांना माझी विनंती हे लेकरू जरी उघड्यावर पडला असताना आपण सगळेजण मिळून त्याच्या मागे उभा राहण्याची आवश्यक फक्त <laughs> तुम्ही सगळेजण माझ्या सहित तुम्ही सगळेजण उभा राहताल हो का नाही एवढा शब्द द्या जरा झाला